नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला राज्यामध्ये जो काही फटका बसला किंवा अपेक्षित अशा जागा महायुतीला निवडून आणता आल्या नाही. खरं तर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी 2014 आणि 2019 एकत्रित शिवसेना भारतीय जनता पार्टीबरोबर युतीमध्ये होती. 2014मध्ये 42 जागा राज्यामध्ये 48पैकी निवडून आल्या आणि त्याच 2019मध्ये 41 आणि 2024मध्ये शिवसेना दोन भाग झाले. एक शिवसेना महाविकास आघाडीबरोबर राहिली आणि दुसरी शिंदेंची शिवसेना महायुतीबरोबर म्हणजे भारतीय जनता पार्टीबरोबर. तसंच अजित पवारांचं आणि शरद पवारांचं जी काही राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले, एक भाग महायुतीकडं, एक महाविकास आघाडीकडं. असं असूनही महायुतीला 48पैकी 17 जागा फक्त निवडून आणता आल्या. हा एक महायुतीचा आणि भारतीय जनता पार्टी शिंदे पवार यांचा पराभवच आहे आणि तो त्यांनीसुद्धा मान्य केलाच आहे. पण आता ब्लेम गेम आहे, याच्यावर ब्लेम करायचा, त्याच्यावर ब्लेम करायचा. शिंदेंनी म्हणायचं हे 400च्या आकड्यामुळं कदाचित भ्रम तयार झाला, किंवा अजित पवारांनी सांगायचं की उत्तर प्रदेशमध्ये तर भारतीय जनता पार्टी तर हरलीच आहे, मग महाराष्ट्रात हारली त्यात काय नवल आहे. अशा प्रकारचं वेगवेगळं हे दाखवायचं. काही लोकांनी सांगायचं नाही अजित पवारला बरोबर घेतल्यामुळं असं झालं तसं झालं. आता पराभवाची अनेक कारणे, पराभवाच्या कारणांवर अनेक प्रकारचं विश्लेषण होऊ शकतं. खरं तर या सगळ्या गोष्टी बसून त्याचं चिंतन मनन लोकांनी केलं पाहिजे. ते करण्याच्या ऐवजी अनेक प्रकारचे सार्वजनिक विधानं करून त्याच्यामध्ये बिबे टाकण्याचं काम अनेक लोक करत असतात. खरं तर समोरची लोकं ज्या पद्धतीने त्यांना विजय मिळाला आहे, त्यांनी जे काम केले त्याच्यामध्ये ते अनेक गोष्टी आता परत पण बोलतात. ते शरद पवारांनी सांगितलं की आम्ही लवकरच 4 महिन्यामध्ये सरकार बदलणार आहे. त्याच्यामुळे या 85 वर्षाच्या वयामध्ये सुद्धा शरद पवार त्यांना महाराष्ट्र सरकार बदलायचे. नरेंद्र मोदींवर त्यांनी दोन वेळा टिप्पण्या केल्या आहेत की महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींनी ज्या ज्या ठिकाणी सभा घेतल्या त्या त्या ठिकाणचे नरेंद्र मोदींचे किंवा महायुतीचे उमेदवार हरलेत, मग नरेंद्र मोदींचे आभार तर मला मानले पाहिजे, अशा प्रकारचं एक टीकात्मक त्यांनी जे काही टिप्पणी केली याच्यावर सुद्धा भारतीय जनता पार्टीचे किंवा महायुतीचे उमेदवार किंवा हे नेते यावर खुलासे करू शकतात की अशा प्रकारचे विधानं तुम्हाला आता यायला लागले. आपण जर या सगळ्या गोष्टीचं विश्लेषण नाही केलं किंवा त्याचं मनन चिंतन का केलं नाही, आपण कुठं कमी पडलो यावर आपण हे भाष्य न करता आपण फक्त भारतीय जनता पार्टीने पवारांवर आरोप करायचे, पवारांनी भारतीय जनता पार्टीवर करायचे, शिंदेंनी दोन्हींवर करायचे आणि मग एकमेकांनी एकमेकांवर फक्त आरोप करण्यामध्ये वेळ घालणार, तर मग तुम्ही येणारी 2 का 4 महिन्यामध्ये विधानसभा आहेत त्याच्यामध्ये वेगळे असं काय दिवे लावणार आहे? आणि मग जे आपण बघतोय की आता राष्ट्रवादीच्या किंवा अजितदादांच्या पक्षाच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर एकतर त्यांचा पक्ष फुटून फार काय दिवस झाले नव्हते, वर्षाच्या आतमध्येच लोकसभेची निवडणूक आली आणि अजित पवारांचं संघटन असं काही वेगळं काही नव्हतं. अजित पवार सरकारमध्ये काम करत होते आणि बाकीचं जे काही प्रदेश अध्यक्ष वगैरे किंवा पूर्वी कधीतरी सुनील तटकरे व्हायचे किंवा अनेक लोक राष्ट्रवादीच्या प्रदेश अध्यक्ष पदावर गेलेले, मग त्यामध्ये छगन भुजबळ असतील, RR आबा असतील, सुनील तटकरे असतील किंवा बरेच मातंबर मंडळी राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष राहिलेले आहेत. पण अजित पवारांना ती संधी मिळाली नाही. आता ह्या गोष्टी आपल्या सगळ्या बोलून झाल्या आहेत, पण आपल्याला जी काही चर्चा करायची आहे की राष्ट्रवादीला किंवा अजितदादांच्या पक्षाला महायुतीमध्ये 4 जागा मिळाल्या. मग आता बारामतीची असेल किंवा शिरूरची असेल, धाराशिव असेल किंवा तटकरेंची जी काही रत्नागिरी, रायगड या 4 जागा मिळाल्या. तटकरे तर खासदार होतेच, पण या 3 जागा ज्या काही एक्स्ट्रा मिळाल्या, एक परभणीची होती ती रासपला म्हणजे जानकरला सोडली, ती जानकर पण तिथं हरले. पण या 3 जागांवर फोकस अजित पवारांनी करायला पाहिजे होता, पाहिजे तसा तो त्यांना करता आला नाही. खुद्द त्यांना त्यांची पत्नी बारामतीमध्ये त्यांना त्यांचं स्वतःचं सीटसुद्धा निवडून आणता आलं नाही.
अगदी पवार घराण्यामध्येच समोरासमोर ननंद भाऊजाई अशी जी काही लोकसभेची बारामतीमध्ये लढाई झाली, त्याच्यामध्ये शरद पवारांच्या लाडक्या कन्या आणि शरद पवारांपेक्षा सुद्धा काकणभर आज राजकारणामध्ये उंचीवर पोहोचलेल्या सुप्रियाताई सुळे यांनी सुनेत्राताईंचा पराभव केला. आता हा पराभव किती जिवारी लागला, काय लागला याचा वेगळा विषय होईल, पण असं वाटतंय की पराभव झाल्याच्या नंतर जे काही अजित पवारांनी त्याच्यावर चिंतन करायला पाहिजे होतं ते केलं नाही. त्यांनी पण भारतीय जनता पार्टीच्या चंद्रकांत दादा पाटलांवर आरोप केले की चंद्रकांत दादांनी इथे येऊन सांगितलं की आम्हाला शरद पवारांना हरवायचं आणि याच्यामुळं आम्ही हारलो. हे असे एका एक दोन कारणांमुळं कुठली सीट जात नाही. लोकांनी तुम्हाला किती स्वीकारलं किंवा वयोवृद्ध शरद पवारांना लोकांनी किती स्वीकारलं याच्यावर सगळे परिणाम होत असतात. पण राजकारण हे राजकारण होतच राहील. आपला जो विषय आहे की सुनेत्राताई ज्या राज्यसभेवर खासदार म्हणून त्यांनी फॉर्म भरला, त्यांच्या विरोधात कोणी फॉर्म भरला नाही, त्या बिनविरोध खासदार पण झाल्या. अर्थात ही जागा राष्ट्रवादीची प्रफुल्ल पटेलांनीच खाली केली होती, त्यावर सुनेत्राताई या खासदार झाल्या. खरं तर त्यांना आपण शुभेच्छा पण देऊ. पण मग राष्ट्रवादीमध्ये जे काही दोन भाग झाले, एक शरद पवारांचा आहे, एक अजित पवारांचा आहे. आणि आपण नेहमी शरद पवारांच्या बाबतीत डायनेस्टी किंवा हे जे काही पारिवारिक पक्ष, घराणेशाही या सगळ्या गोष्टी जर राजकारणात बोलत असू आणि मग अजित पवार वेगळं काय करतात ते? अजित पवारांना त्यांच्या पत्नीशिवाय, बायकोशिवाय राष्ट्रवादीची ही खासदारकी दुसरं कोणाला देऊ शकत नव्हते का? किंवा आपल्याच घरामध्ये आपण पदं ठेवायची, आपली बायको 4 दिवसापूर्वीच लोकसभा निवडणुकीमध्ये हरलेली आहेत आणि आपण लगेचच फक्त सिक्वेड सीटे हे आता बिनविरोध होणारच आहे, मग हे सीट आपण आपल्या घरातच घ्यायचं, हे सुद्धा एक डायनेस्टीचाच प्रकार आहे. हा सुद्धा लोकांना आवडलेला नाही आहे. खरं तर तुम्ही वेगळं काहीतरी करून घ्यायला पाहिजे होतं. शरद पवार स्वतः राज्यसभेचे खासदार आहेत, सुप्रियाताई लोकसभेच्या खासदार आहे.
आता तुम्ही विधानसभेवर आहे, आता उद्या अजून कोणीतरी युगेंद्र पवारसुद्धा लढायचं म्हणतोय, पार्थ पवारला राज्यसभेची अपेक्षा आहे. आता पत्नी सुनेत्राताई पण राज्यसभा खासदार झाल्या आहेत. आणि मग सगळं महाराष्ट्रामध्ये कसं पवारांनाच पाहिजे, पवार हेच एक मराठा, दुसरं कोणी कार्यकर्तेच नाही किंवा तुमच्यापेक्षा कोणी हुशारच नाही. मग शरद पवारांकडे असेल किंवा अजित पवारांकडे असेल, बाकीच्यांनी फक्त सतरंजा गोळा करायच्या आणि बिंबितीच्या देठापर्यंत घोषणा द्यायच्या, इतकंच फक्त, बाकी काय नाही. बाकी सगळे जे काही पदं असतील ते ह्या एक राष्ट्रवादीमध्ये पवारांकडेच राहतील आणि इकडच्या राष्ट्रवादीमध्ये पवारांकडेच राहतील. दुसरा तुमच्यापेक्षा कोणी कानाच्या वर जाऊनच द्यायचा नाही किंवा मग म्हणायचं नाही आम्ही ते आमचे विचार शरद पवारांची जी काही राष्ट्रवादी आहे, शाहू फुले आंबेडकर, त्यांना आम्ही काही सोडलेलं नाही. आणि अजित पवारांनी तेच सांगायचं का नाही आमचं शाहू फुले आंबेडकरांचे विचार आहे. मग शाहू फुले आंबेडकरांचे विचार, शाहू फुले आंबेडकरांनी कधी घराणेशाही यांना शिकवली तेच काही कळत नाही. खरं तर अशा या सगळ्या गोष्टीतून थोडाफार बदल करून बाहेर यायला पाहिजे. आणि लोक तुमच्याबरोबर जेव्हा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये देशामध्ये तुम्ही एका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि तुम्ही जर तुमच्या पायाजवळच विचार ठेवले, तुमच्या घरामध्येच सगळे पदं ठेवले, तर लोक तुमच्याबरोबर कशाला येतील? आज राज्यामध्ये तालुक्या तालुक्यांमध्ये जिल्ह्यात जिल्ह्यांमध्ये तुमचं संघटन पोचायला पाहिजे. ते संघटन जर पोचलं नाही, तुम्ही जर तुमच्या घरामध्ये सगळे ठेवायचं ठरलं तर लोकांना काय देणार किंवा लोक तुमच्याबरोबर काय येणार, कशाला जायचं तुम्हाला, किंवा का लोक बोलणार आहे की आपल्या पदरात काय? ह्या सगळ्या गोष्टी कधीतरी बारीक बसून विचार केला पाहिजे. या सगळ्या गोष्टी जरी राजकारणामध्ये शक्य असल्या, तुमच्याकडं आता एकदम सुरक्षित सीट आहे, तुम्ही तुमच्या मुलाला देऊ शकतात, अजून कोणाला देऊ शकतात, बायकोला तर तुम्ही दिलंच आहे, अजूनही कोणी कोणाला करेल, पण राजकीय या सगळ्यात याच्यामध्ये अनेक गोष्टीचा विचार केला तर जे शरद पवारांनी केलं, घराणेशाही त्यांना चालवायची आहे, त्यांना त्यांची मुलगी आणि त्याच्यानंतर सगळं काही, मग तुम्ही तेच त्याचाच कित्ता जर तुम्ही शरद पवारांचाच गिरावणार असेल तर मग तुम्ही वेगळं असं काय करणार आहे? तर वेगळी तुमची अशी भूमिका राज्यामध्ये दिसली पाहिजे, जनतेत दिसली पाहिजे. ती जर दिसणार नसेल तर मग लोकसुद्धा वेगळा विचार करू शकतील. अर्थात आता तुम्हाला दोन ठिकाणी तर एक ठिकाणी आता तुमचा स्वतः स्वतः तुमची पत्नी उमेदवार होती किंवा सुनील तटकरे तुमचे राष्ट्रवादीचे, हे उमेदवार तुमचे फिक्स होते, पण दोन ठिकाणी तुम्हाला तुमच्या पक्षाचे उमेदवारसुद्धा मिळाले नाही. अर्थात धाराशिवमध्ये तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून उसना उमेदवार घेतला, शिरूरमध्ये तुम्ही शिवसेना शिंदे गटाकडून एक उमेदवार घेतला आणि मग तुमचं राष्ट्रीय नेतृत्व, मग तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये सध्या तर सत्ताधारी पक्षात आहे, युतीत आहे, उपमुख्यमंत्रीपद तुम्ही भोगतात आहे, तुमच्याबरोबर 8 जण आलेले ते पण मंत्रिपद भोगतात आहे आणि मग यांना 9 जणांना 2-4 खासदार करता आले नाही, याच्यापेक्षा दुर्दैव अजित पवारांचं दुसरं काय असायला पाहिजे? कुठल्या मंत्र्याने कुठल्या काम केले त्यांचा जरा हिशोब घ्या. खुर्च्या उभवण्याचं काम केलं, 8-8, 9 लोकांनी तुमच्या बरोबर येऊन शपथा घेतला, सत्ता धीरे भोगली, निधी आपापल्या मतदारसंघामध्ये लाटतात ते, सत्तेची ऊब घेतात ते आणि साधे 3-4 लोक यांना निवडून आणता आले नाही. यांची खरं तर तुम्ही झाडाझडती घ्यायला पाहिजे. आणि अशा प्रकारचे जे काही घरातच पदं ठेवायचे, दुसरा कोणीतरी चांगला एखादा पदाधिकारी असेल किंवा कार्यकर्ता असेल त्याला एखादं पद जर दिलं असतं तर त्याचा राज्यामध्ये फायदा होतो. बाकी द्यायचं घ्यायचं हा तुमचा विचार आहे. तुम्हाला काय तुमची पार्टी कुठं न्यायची आहे, कशी न्यायची आहे, राज्यात न्यायची का देशात न्यायची, हा तुमचा विषय. आम्ही आमचं काम करतो, तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.